तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली आपण लाईफच्या काही अशा विषयांवर बोलत असतो की ते अनटच्ड आहेत, त्याच्यावर फारसं बोलायला कोणी इच्छुक नसतं. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मानसिकता, की काय असते मानसिकता आणि आपण का तेवढं सक्सेसफुल नाही होऊ शकत आणि का त्या ढवारावाल्याने फॉर्च्युनर घेतली, तुम्ही का नाही घेऊ शकत, अशा विषयांवर बोललो होतो. पण ॲक्च्युली जर <clears throat> विचार केला तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला अर्ली स्टेजमध्ये कळाल्या, आपल्याला पंधराव्या विसाव्या वर्षीच जर कळाल्या तर आयुष्य काही फार वेगळं असू शकतं असं मला वाटतं मित्रांनो. आणि ह्या गोष्टी आपल्याला <clears throat> त्या वयात कळायलाच पाहिजेत. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत हे आपण आज डिस्कस करणार आहोत. <coughs> तर मित्रांनो, सहा नंबरची अशी गोष्ट आहे ती तुम्हाला फार वेळ विचार करायला लावेल आणि ती जर तुम्ही मिस केली तर बरंचसं मिस झालेलं असेल. तर मित्रांनो, हे लाईफचे तुमची दहा मिनटं पंधरा मिनटं फार इम्पॉर्टंट असणार आहेत एक वेगळा विचार करण्यासाठी. तर जास्त वेळ न दवडता आपण विषयावर येऊ आणि एक एक विषयांवर निवांत गप्पा मारू. तुम्ही बघू शकत असाल एकदम मस्त एन्व्हायरमेंट आहे, चांगल्या ठिकाणी आलो आहे, रविवारची वेळ आहे, निवांत गप्पा आपण या ठिकाणी मारतोय. लाईफ चेंजिंग गप्पा आहेत मित्रांनो आणि ह्या गप्पा ह्या इतर वायफळ चर्चांपासून फार वेगळ्या आहेत. तर सुरू करूया पहिल्या गोष्टींपासून की ही गोष्ट आपल्याला वयाच्या विसाव्या वर्षी जर कळाली, पंधराव्या वर्षी जर कळाली, अठराव्या वर्षीच कळाली तर काही जग थोडंसं वेगळं असू शकतं. जे पस्तीस चाळीस वयात आले असतील आणि अजूनही <clears throat> फार मागं राहिल्याची भावना त्या ठिकाणी असेल तर अशा गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या ठरू शकतील. तर मित्रांनो, पहिली जी गोष्ट अशी आहे की आपण बऱ्याच वेळा बघतो की लोक काय म्हणतील, आपल्याला लोक काय म्हणतील, <clears throat> मी एखादी गोष्ट सुरू केली ती सक्सेस होईल का, याचं काय पॉझिटिव्ह असतील, काय निगेटिव्ह असतील, लोक काय म्हणतील, आणि आपण सतराशे साठ गोष्टींमध्ये उलझलेलो असतो आणि त्यामध्ये आपण त्या ठिकाणी मागे राहतो. तर मित्रांनो, अशी कुठली गोष्ट आहे जी लोकांना फार फरक पडतो. आपले जवळचे दहा आठ लोक सोडली ना, दहा पंधरा लोक, तर इतर लोकांना कोणाचं घेणं देणं नाही आहे. आणि ज्या लोकांना घेणं देणं नाही आहे त्या लोकांना आपल्याला अशा कुठल्या गोष्टी दाखवून हे करायचं आहे. आता मी माझ्याबाबतही सांगेल ना, अर्ली स्टेजमध्ये मी एकदम सुरुवातीच्या काळात क्रेडिट कार्ड मिळालं, बऱ्याचशा गोष्टी फोन ई एम आयवर घेतला, कार घेतली होती आणि बऱ्याच गोष्टी अशा ज्या आत्ताच आपण जेन झी म्हणतो त्यांना, तर त्या ज्या दिखाव्याच्या गोष्टी आहेत त्या तर लाईफ टाईम चालूच असणार आहेत त्यांच्या. आणि आपणही त्या चुका कदाचित केल्या असतील. तर आता ह्या विसाव्या वर्षी गळाल्या ना गोष्टी, तर क- ब- कदाचित काही गोष्टी हे करू शकतो. आता लोकांना सांगायला गरज नाही पडत की <clears throat> तुमचं एज्युकेशन काय आहे, तुमच्यावर लोन आहे की नाही आणि तुम्ही जे दाखवताय ती ॲक्च्युअल रियालिटी आहे की नाही. तर ह्या गोष्टी आहेत ना फार मॅटर करतात आयुष्यात. तुम्ही फार असे ब्रँडेड कपडे घालून फिरले किंवा फार मोठ्या कारमध्ये आणि फार वेगळं काही करायचं म्हणजे दाखवताय, तुमचं एज्युकेशन नाही आहे तेवढं, पण तुम्ही एकदम असं व्यवस्थित सूट घालून हे केलं, तुम्ही कळून येणार आहे, लोकांना माहिती आहे तुम्ही नाही आहे ते, ते कोणी बोलणार नाही, पण ते लोकांना माहिती आहे. आणि हे दाखवून कुणाला काय करायचं आहे. ठीक आहे, करिअर ग्रोथ आणि बाकी गोष्टींमध्ये हे गोष्टी होत असतील, फायदा होत असेल त्यापासून तर नक्की करा. पण बऱ्याचशा गोष्टींमध्ये अशा दिखाव्यामधून लॉसच त्या ठिकाणी बघायला मिळतो. ठीक आहे, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण अफोर्ड नाही करू शकत. आता बऱ्याचशा गोष्टींमध्ये होतं सिटी एरियामध्ये इकडे तिकडे की एकदमच ब्रँडेड सोसायटी पाहिजे राहायला, मोठी कार पाहिजे, छोट्या कारनी काम नाही चालणार, बरोबर. फार मोठी कार पाहिजे, मोठी सगळ्या गोष्टी पाहिजे, शाळेचा जो ट्रॅप आहे तो पाहिजे. मुलांना अशा शाळेत पाठवायचं आहे की जिथं आपलं कम्पॅरिझन नाही होऊ शकत, फार मोठी मोठ्या घरची मुलं त्या ठिकाणी आहेत आणि अशा ठिकाणीचा तो देखावा आपल्याला करायचा आहे. तर ह्या गोष्टी फार घातक आहेत आणि ह्याच्यातून जेवढं लवकर शक्य होईल तेवढं बाहेर येणं आणि ह्या गोष्टी लवकर कळणं फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, सोशल मीडियाने ना असा एक ट्रॅप आपल्या भोवती जमा केलेला आहे की म्हणजे बघू शकता तुम्ही, अशा बऱ्याचशा रील्स येतात, हे येतात, ते लोकांचं काय लाईफस्टाईल आहे, काय गोष्टी आहेत ते आपल्याला माहीत नाही आहे की तो ॲक्च्युअली लोन घेऊन दाखवतोय. आता बरेचसे फेक गुरु होते, देव गडवी आणि असे बरेचसे लोक होते जे आपल्याला ते दाखवत होते की तुम्ही करोडपती बनू शकता, मी बनलोय, हे करा ते करा, किंवा मी ट्रेडिंग करून, रमी खेळून, बाकी दुनियादारी करून फार मोठा पैशावाला झालोय. पण रिॲलिटी मित्रांनो खरंच तशी असू शकते का, तर माहीत नाही आपल्याला. तर हा सोशल मीडिया ट्रॅप आहे. नवीन कुठली फॅशन आली तर त्या गोष्टींचं कंटिन्युअस त्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात. कंटिन्युअस रील येत असते, रील येत असते. कोणी कुठेतरी फिरायला जाण्याची रील टाकतोय, कोणी कुठं मॉलमध्ये गेल्यानंतर हे टाकतोय, पण आपल्याला काय माहीत तो फक्त फिरून फोटो काढून हे टाकतोय, रियालिटी वेगळी आहे. आणि त्या गोष्टी करता करता बरेचसे लोक त्याच्यामध्ये फसू शकतात आणि अननेसेसरी जे गोष्टी आहेत त्या परचेस करू शकतात आणि बऱ्याचशा याला सामोरं जाऊ शकतात, त्यातून प्रॉब्लेम होऊ शकतो. आता अजून एक गोष्ट अशी आहे की पुढची गोष्ट, तिसरी गोष्ट जी आहे, जी महागा महागाई आपली, त्याचा इग्नोरन्स ट्रॅप, हे मी तुम्हाला फार बारकाईने आणि याने सांगू शकतो की याच्यामध्ये होतं कसं की आपला इन्कम जो आहे तो लिमिटेड आहे. तुम्ही सॅलरीड असाल तर अजूनच लिमिटेड आहे. बिझनेसमन असाल तर कदाचित ठीक आहे, त्या गोष्टी तुम्ही त्या मॅनेज करू शकाल किंवा तो ग्रोथ रेट तुमचा असतो आणि त्याच्यासाठीच आपल्याला पळायचं आहे. पण आता ज्यावेळी एखादी गोष्ट आहे ती आपल्याला सतत सतत त्या रीलमधून दिसते आणि ह्या जी महागाई आहे ती किती पटीने वाढली, त्या पटीने आपला इन्कम वाढलाय का, ते आपण इग्नोर करत चाललोय. म्हणजे एखाद्या गोष्टीला मागच्या वेळी जर आपण दोनशे रुपये द्यायला तयार होतो तर आपण आता अडीचशे द्यायला तयार होतो, पण आपला जो इन्कम आहे तो दोनशे रुपयाने न वाढता तो हार्डली वीस रुपयाने, पन्नास रुपयाने वाढता तो वीस रुपयाने वाढलाय. तर तीस रुपयाचा जो गॅप आहे तो कुठं फील होणार आहे? तर ह्यासाठी ज्या पण काही गोष्टी आहेत महागाईच्या त्या इग्नोर होत आहेत. त्या कशामुळे इग्नोर होत आहेत? बजाज फायनान्स किंवा अशा बाकी कंपन्या ज्या zero cost E M I देतात, क्रेडिट कार्ड देतात, इमिजिएट गोष्ट भेटते, पण पुढे जाऊन ते आपल्यालाच भरायचं. त्याच्यावरचं महागाचं जे व्याज आकारलं जातं त्याच्यातून आपण या ठिकाणी प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. ठीक आहे. तर ह्या गोष्टीमुळं काय होतं की थोडीशी तंगी तंगी जाणवायला लागते आणि ही तंगी तंगी जाणवत राहिली की मग अशी कुठली क्विक रिच स्कीम आहे की जी त्या ठिकाणी आपल्याला मोठं करू शकते. आता ॲज अ फायनान्शियल ॲडवायझर किंवा असं स्टॉक मार्केट रिलेटेड काही गोष्टी माझ्याकडे आहेत, तर लोकांचं पण मी ज्यावेळी सायकोलॉजी बघतो ना की असं कुठलं काहीतरी जॅकपॉट दे की पैसे एकदम डबल होतील किंवा असं मोठी मोठी कमाई त्यातून होईल. तर मित्रांनो असं काही नाही आहे, अशी मोठी कमाई होईल असं लगेच काही नाही. क्विक रिच स्कीम नाही. आणि ज्या पण स्कीम आहेत, आता तुम्ही म्हणाल अशा कुठल्या गोष्टी आहेत की काही लोकांना जे गपचूपमध्ये थोडंसं कमी एज्युकेशन आहे किंवा काय त्या गोष्टी त्यांना समजणार नाही अशा शेअर मार्केट वगैरे, तर ते लोक कुठे येतील? रमी सर्कल किंवा काही एव्हिएटर सारखे गेम आहेत. आणि आजचे ना नालायक यूट्यूबर आहेत ना आणि बरेचसे रील स्टार हे तुमचे आयडल वाटतात ना तुम्हाला, कॉमेडी बिमेडीच्या नावाखाली एवढे पब्लिक जमा केलेले आहेत, नालायकपणाचा धंदा आहे. ह्याच्यातून तुम्हाला हे गेम खेळण्यासाठी हे करतात. फार कोण क्वचित काही गोष्टी कमी लोक आहेत जे काही प्रबोधन करतील आणि त्याच्या ॲड टाकतील, पण असं नाही आहे. नाईंटी पर्सेंट आपला म्हातारा हिरो घ्या ना, आपला मांजरेकर, नालायक महाराजांची भूमिका करतो, पण ज्यावेळी ह्या quick rich scheme, rummy circle हे प्रॅक्टिसचा विषय म्हणून लोकांना पुश करतो आणि ह्याच्यात लोकांना हे करतोय. अजय देवगण घ्या, शाहरुख खान घ्या, हे मोठे मोठे नावं घेतोय मी, मूर्ख लोक आहेत हे. हे तुमचे आयडियल कधीच असू शकत नाही. हे नालायक आहेत, त्यांनी तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये ढकललंय. ठीक आहे. आता ह्याच्यातून पण आपल्याला किती त्याच्यात पडायचं ना हे पण फार इम्पॉर्टंट आहे. तर ह्या क्विक रिच स्कीम आहे ज्या पण इवन स्टॉक मार्केटमध्ये पण ऑप्शन ट्रेडिंग, जर तुमच्याकडे नॉलेज नाही आहे ना, ती तुमच्यासाठी क्विक रिच स्कीम आहे. पण तुम्ही नॉलेज घेऊन करत असाल तर तो पार्ट वेगळा आहे. आणि ते लोक फार कमी आहेत, कमी आहेत, एखाद दुसरे लोक आहेत. आणि त्याचं जे गोष्टी आहेत त्या शिकण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल.
तर ह्या कुठल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला हार्म करतात, ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आता मी ज्या गोष्टीबद्दल बोलत होतो, जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, सहा नंबरची जी गोष्ट आहे की ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. तर ती गोष्ट अशी आहे की तुमच्याकडं खूप टाईम आहे असा तुमचा समज आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे अजिबात टाईम शिल्लक राहिलेला नाही आहे. ऑलमोस्ट अर्ध आयुष्य संपलेलं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला पंधराव्या वर्षी कळायला पाहिजेत, ज्या गोष्टी तुम्हाला पस्तीस चाळीस नंतर पण कळणार नाही, कारण तुम्ही अशा ट्रॅपमध्ये अडकलात, अशा एका वेगळ्या दुनियेत तुम्हाला ह्या सगळ्या सिस्टीमने घेऊन गेलंय. ही सगळी सिस्टीम तुम्हाला ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी कुठलाच मार्ग नाही देणार आहे. तर ह्यासाठी तुम्हालाच बदलावं लागेल. आणि महत्त्वाची गोष्ट, आता तुमच्याकडे टाईम शिल्लक नाही आहे. ह्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला इमिजिएट इमिजिएट सुरुवात करणार आहे, करावी लागणार आहे. तर आता आपण ह्या प्रॉब्लेमबद्दल बोललो की वरचे जे पॉईंट होते पाच नंबर सहा नंबरपर्यंतचे, की आपल्याकडं काय काय गोष्टी चुकीच्या झाल्यात, पण आता आपण काय गोष्टी चांगल्या करू शकतो ना, तर ह्याबद्दल पुढच्या पार्टमध्ये आपण बोलणार आहे. तर पहिली जी गोष्ट आहे की आपल्याकडे टाईम शिल्लक नाही मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल चौदाव्या पंधराव्या वर्षी पण आहे ना मुलांना मुलींना फार अक्कल येते आणि ते त्यांच्या आयुष्याचे डिसिजन घेऊ शकतात, फार मोठ्या गोष्टींवर ते त्या गोष्टी करू शकतात. पण त्यांना इन्कमसाठीचं जे एज्युकेशन आहे ते ह्या सिस्टीमने द्यायला नाही शिकवलं. त्यांना अशी कुठली गोष्ट जी स्किलफुल आहे आणि त्या स्किलमधून त्या गोष्टी त्या डेव्हलप करू शकतील स्वतःला आणि चांगलं फायनान्शियली फ्री करू शकतील. ठीक आहे. तर ह्या गोष्टी त्यांना लाईफमध्ये लवकर कळणं गरजेचं आहे. आणि चौदा ते चोवीस, ठीक आहे, चौदा ते चोवीस ते त्यांना एक बेस उभा करून ना लाईफची गाडी आहे ना रॉकेट लॉन्च करायला ते रेडी असतील. कधी? वयाच्या चोवीसाव्या वर्षी. म्हणजे सगळं सेट आहे आणि आता गाडी पळवायची, सगळं बसलोय वगैरे झालंय, आता ट्रेनमध्ये बसलोय आणि आता ट्रेन सुरू करायची. ठीक आहे. ते तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, आपल्याबाबत वेगळं घडतंय. चोवीसाव्या पंचवीसाव्या वर्षी पण लाईफमध्ये काय करायचं याचं डिसिजन झालेलं नसतंय. ठीक आहे. पंचवीस सव्वीस जातात, सत्तावीस जातात, मग कुठेतरी जॉब मिळतो, मग काहीतरी होतं. अठ्ठावीस एकोणतीसाव्या तिसाव्या वर्षी लग्न होतं. ठीक आहे. मग आता तो तर त्याच्यात जस्ट आला आहे मित्रांनो, आणि आता त्याला सगळं ट्रेन शोधायची, कधी येणार आहे हे वाट बघायची, कुठली ट्रेन येणार हे माहीत नाही, कधी येईल हे माहीत नाही. पण एखाद्या व्यक्ती चौदाव्या वर्षी सुरुवात करेल तर बावीस तेविसाव्या वर्षी तो आरामात त्या ट्रेनमध्ये चढलेला असेल आणि कुठं जायचं त्याची दिशा मोकळी झालेली असेल, बरोबर. तर तेविसाव्या बावीसाव्या वर्षापासून तो तिसाव्या वर्षापर्यंत फार कुठंतरी निघून गेलेला असेल कम्पेअर टू जो मागं राहिला आहे. ठीक आहे. आता तिथून सुरू होते त्याची जर्नी, म्हणजे ज्यावेळी ट्रेन शोधायची. तर आता तरी ट्रेन त्यावेळी तेवढी पळेलच याची गॅरंटी नाही, कारण आता तुम्ही बऱ्याचशा गोष्टी सा सामाजिक आणि याच्या ट्रॅप जे वरती डिस्कस केले ह्याच्यात अडकलेले असणार आणि हळूहळू हळूहळू ह्या गोष्टींमध्ये प आपण प्रॉब्लेममध्ये आलेलो असणार. ठीक आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत ज्या कायम टाईम कन्झ्युमिंग आहेत त्या गोष्टी नंतर करणं फार अवघड होऊन जातं. आणि ठीक आहे, तुम्ही जर्नी स्टार्ट झाली अठ्ठावीस तिसाव्या वर्षी, मग आता तिथून पुढची दहा वर्ष सात आठ वर्ष लागतील ॲक्च्युअल दिशा सापडण्यासाठी आणि त्या गोष्टींपर्यंत येण्यासाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, टाईम अजिबात शिल्लक राहील राहिलेला आहे, ह्याच्यावर तुम्ही फार याने विचार करा. आता पुढचा पार्ट जो येतो तो विसाव्या वर्षी असा कुठला गोष्ट आपल्याला कळाली असती की त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये फायदा झाला असता, तर ती गोष्ट आहे मित्रांनो की आपले जे कोणी एखादा सोसायटीमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या जवळचा मित्र कोणी एखादा सक्सेसफुल झालेला मित्र असेल, ठीक आहे, सक्सेसफुल झालेला मित्र असेल, तो तो मित्राकडून, त्या एखाद्या फॅमिली मेंबरकडून, त्या इंडस्ट्रीच्या एक्सपर्टकडून आपण सल्ला घ्यायला कानकूस करतो. आपण आपले स्वतःचे मार्ग निवडतो आणि आपण स्वतः त्याच्यातून हे करायला हे करतो. ठीक आहे ना, आपण आता मागं राहिलोय, काही डाऊट नाही, काय प्रॉब्लेम नाही, आपण मागं राहू शकतो. ही रेस आहे, लाईफ ही मॅरेथॉन आहे ॲक्च्युली, ही अशी एकदम टेन सेकंडची रेस नाही आहे. तर या ठिकाणी तशा पद्धतीने आपल्याला त्या मॅरेथॉनमध्ये पळावं लागेल आणि राहिलो मागं, ठीक आहे, काही हरकत नाही. पण आपण एखाद्या इंडस्ट्री एक्सपर्टचा सल्ला त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याच्या मार्गाने आता त्याला जर सक्सेस कळाला आहे की बाबा हा मार्गाने गेलं तर जवळ आहे तुझं डेस्टिनेशन, तू हे करू शकतो, तर आपण त्याचा सल्ला घेऊन आपल्याला जो इंटरेस्ट आहे त्याच्यात आपण पडून त्या गोष्टी करू शकतो. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्या समाजातल्या आपल्या जवळच्या व्यक्तीचा सल्ला वेळोवेळी, प्रत्येक वेळी, म्हणजे इवन एखादा मुलगा आठवी दहा पास करून दहावीत, आठवी करून नववीत जातोय, नववीतून दहावीत जातोय, त्याने काय केलं पाहिजे त्या लाईफ स्टेजमध्ये, हे पण त्याचे चार पाच वर्ष जो एखादा सिनियर असेल, एखादा कोणी एज्युकेशन सेक्टरमधला महत्त्वाचा व्यक्ती असेल, त्याच्याकडून सल्ला घेतला पाहिजे. पंधराव्या सोळाव्या वर्षी अशी कुठली एखादी एक्स्ट्रा स्किल मी शिकू आणि त्याच्यातून फायदा होईल माझ्या मुलाला, मुलाला कुठली गोष्ट शिकू, ह्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता आल्या पाहिजे. आणि पुढची गोष्ट, आता जी आठवी हॅबिट आहे ती कुठली हॅबिट आहे आणि तिने खरं ॲक्च्युअल आता लाईफ चेंज होण्यासाठी सुरुवात होणार आहे, तर ती मित्रांनो आहे ना, आपल्या ज्या डे टू डे आहे ना स्मॉल habits, त्या आपल्याला घेऊन मरणार आहे एक दिवस, लक्षात घ्या, त्या घेऊन मरणार आहेत. त्या रिअल लाईफ जे जे उदाहरणं आहेत ना, मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. फार छो सो छोट्या गोष्टींकडून आपण विचार करूया की आप अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या स्मॉल habits आहेत ज्या चेंज केल्या तर आपलं लाईफ थोडंसं बेटर होऊ शकतं आणि झालंय, बऱ्याच लोकांनी ते प्रूव्ह पण केलंय. तर मित्रांनो, अशी गोष्ट आहे पहिल्यांदा तर आता मी मिडल एज आहे, मी एकदमच हे नाही, तर सुरुवातीपासून सांगतो. शाळेच्या काळात एखाद्या रीडिंगची हॅबिट लागली तुम्हाला, एखाद्या चांगली बुक्स वाचायची हॅबिट लागली, तर बुक हे पण एक मार्गदर्शकच आहेत. मी आधीचा जो पॉईंट सांगितला होता त्याच्यामुळे आपले जे बुक्स वगैरे आहेत ते पण एक मार्गदर्शक आहेत आपले. आणि हे मार्गदर्शक आपल्याला जो जसा गुरुचा एक्सपर्टचा सल्ला घ्यायचा म्हणत होतो मी, तसेच आपल्याला कामाला पडतील. जसं बुक्स आहेत काही, Atomic Habits, Rich Dad Poor Dad ही पुस्तकं किंवा हे ज्या गोष्टी आहेत, असं परसेप्शन वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी जर क्रिएट झालं एखाद्या व्यक्तीचं तर त्याचं लाईफ थोडं बेटर असू शकतं ना, शंभर टक्के बेटर असू शकतं, त्याचा विचार वेगळा असू शकतो. तर ह्या रीडिंगच्या हॅबिट तुम्हाला लवकरात लवकर ह्या करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरून दुसरी गोष्ट हेल्थ. हेल्थ ही वेल्थ आहे. हे ज्यावेळी चाळीसी पार होईल ना त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की हेल्थ किती इम्पॉर्टंट आहे. आत्ताच सोडून द्या, तिसी नंतरच तुमची हेल्थ हे व्हायला लागते. तर तुम्ही काही जिम करताय का, काही डे टू डे काही ॲक्टिव्हिटी करतायत का, काही चालणं फिरणं होत आहे का, तर ह्या गोष्टी जर करत राहिल्या तर ह्या गोष्टी तुम्हाला लाईफ लाँग एकदम चांगली लाईफ देण्यासाठी, चांगली हेल्दी लाईफ, चांगलं हेल्दी डिसिजन मेकिंग देण्यासाठी हे करू शकतो. ठीक आहे. तिसरी गोष्ट, एखादा आपण चहा सोडण्याचा विचार करू शकतो. आपल्याला माहिती आहे शुगर हे विष आहे, दुसरं विष आहे, आपण दारूला हे करतो, शुगर हे विष आहे. आता हे विष जर आपण डेली कन्झ्युम करतोय थोडं थोडं थोडं, आणि इग्नोरन्स आहे, काय ना होत, थोड्याने काय होतंय, थोड्याने काय होतंय. पस्तीसाव्या वर्षी तिसाव्या वर्षी डायबिटीज झाला, पस्तीसाव्या वर्षी डायबिटीज झाला, तुमचं रेस्ट ऑफ आयुष्य व्यवस्थित जाईल असं वाटतं तुम्हाला? सोडून द्या. फार अवघड गोष्टी आहेत त्या. विष घेतोय आपण, हे विष आपण टाळू शकतो का? हा चहा टाळू शकतो का? ह्याच्यातून बाहेर पडू शकतो का? तर ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. त्याच्यानंतरून दुसरी गोष्ट, मी एक रिसर्च पाहिला, त्या रिसर्चमध्ये मला अशी एक गोष्ट जाणवली की तुम्ही हे जे करताय सोशल मीडिया, मोबाईल बघताय वगैरे वगैरे, हे एखादं ड्रग्ज घेण्या इथपर्यंत ज्या मेंदूमध्ये बदलाव येतात ना, तेवढे तेवढे बदल आपल्याला ह्या सोशल मीडिया किंवा हे मोबाईल बघून बघून आपल्याला ते येतात. असं या नि निवांत निसर्गात या, बघू शकता किती मस्त आहे, छान वातावरण आहे, निवांत या, निवांत वेळ घालवा आणि मस्त एन्जॉय करा. ह्या सोशल मीडियापासून थोडं लांब राहा. द्या संडे रेस्ट द्या, पूर्ण रेस्ट द्या, चांगल्या सवयी हे करा. ठीक आहे. तर ह्या गोष्टींसाठी हे करा. आता एक्सपर्ट गायडन्स नंतर हॅबिट्स, स्मॉल स्मॉल habits, आणि त्या तुम्हाला, आणि ह्या तुम्ही नाही ना बदलल्या, त्या तुमचं आयुष्य आहे ना फार काही बदलणारच नाही. आत्तापर्यंत नाही बदललं, पुढे पण नाही बदलणार, जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर वेळ देत नाही, त्याच्यावर काम करत नाही, ह्या गोष्टींची हॅबिट करत नाही, तर तुम्हाला कुठलीही गोष्ट नाही होणार आहे, पुढे पण नाही होणार आहे. एखादा व्यक्ती तुम्ही बघितला असेल, आता माझे बरेचसे मित्र आहेत, स्कूल कॉलेजपासून जिम करत होते, अजूनपर्यंत जिम करतायत आणि एकदम हेल्दी आहेत. ठीक आहे, माझ्यात खंड पडला, चेंजेस दिसायला लागले की आता थोडंसं आपल्याला पुन्हा हेल्थ रिलेटेड त्या ॲक्टिव्हिटींची गरज आहे. मी सुरू केलं आहेत मित्रांनो, तुम्ही पण करा, फार वेळ नाही लागत. दोन दोन थोड्या दोन पाच दोन पाचने सुरुवात केली ना, पुन्हा आपण बॅक टू ट्रॅक शंभर टक्के येणार आणि ह्या गोष्टी हे होणार. उशीर होईल, चुकली होती ट्रेन, थोडंसं उतरलो, पुन्हा नवीन ट्रेन येईल, बसू आपण त्याच्यात, काय हरकत नाही. पण ह्या स्मॉल habits तुम्हाला हे करावं लागतील. आता नववी जी गोष्ट आहे ती फार इम्पॉर्टंट आहे की जे सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टमेंट आहे या गोष्टींबद्दल आपल्याला बोलायचं आहे की सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टमेंट ह्या गोष्टींच्या गोष्टी आपल्याला फार लवकर कळणं आहे ना फार इम्पॉर्टंट आहे. त्या अशा अर्थाने की तुम्ही बघू शकत असाल, आता हा मुद्दा फार इम्पॉर्टंट आहे की ज्यावेळी मानवाची उत्क्रांती होत होता, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बोललो, मानवाला भीती कशाची होती? अन्य वन्यजीव प्राण्यांची होती. मग त्याला त्याच्या वाचण्यापासून काय करावं लागत होतं? आग पेटून राहावं लागत होतं. बऱ्याचशा गोष्टी त्याला अशा डेव्हलप कराव्या लागल्या. नंतर घरं त्यांनी डेव्हलप केली. बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टीतून तो शिकत गेला आणि हळूहळू प्राण्यापासून तो मोठा बनत गेला. ठीक आहे, प्राण्यापासून तो मोठा बनत गेला आणि त्या त्या ज्या गोष्टी आहे ना याच्या त्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी तो लांब घेऊन गेला. तर आत्ता जे सामाजिक याच्यात राहताना माणूससुद्धा एक प्राणीच आहे ना, माणूससुद्धा प्राणीच आहे. आणि ह्या माणूस प्राण्याला त्या पूर्वीच्या काळाचा म्हणजे काही हजारो वर्षापूर्वीसारखं आता त्याला जंगलापासून इतर प्राण्यांपासून नाही वाचायचं. आता त्याला कुठल्या गोष्टीपासून वाचायचं असेल तर त्याला फायनान्शियल सिक्युरिटी, सोशल स्टॅबिलिटी, वैयक्तिक मेंटल स्टॅबिलिटी म्हणजेच सायकोलॉजिकली थोडासा stable, mental stability, financial stability, थोडासा त्याचा स्टेटस आणि एक लाईफस्टाईल, एक वेगळं जीवन त्याला जगायचं आहे. दोनशे रुपये दिवसाला कमावणारा व्यक्ती पण जगणार आहे, दोन करोड रुपये दिवसाला व्यक् करणारा व्यक्ती पण ज जगणार आहे. त्याला लाईफ लिमिटेड आहे, तुम्हाला लाईफ लिमिटेड आहे, पण तुम्ही कसं जगताय हे इम्पॉर्टंट आहे. याच्यासाठी सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टमेंट फार लवकर कळणं गरजेचं आहे. आणि सेव्हिंग्ज, इन्व्हेस्टमेंट आणि त्याच्यातून स्टॅबिलिटी जर आली तर लाईफ कदाचित बेटर होऊ शकतं. तर हे तुम्ही कसं करू शकाल? छोटे छोटे लवकरच तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करा, थोडे शेअर्स घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला मार्केटची रिस्क वाटते, तुम्ही आर डी चालू करा, शंभर दोनशे पाचशे रुपयाचं चालू करा. छोटासा सुरुवातीचा असायचे आपल्याकडे एक गुल्लक असायचा, त्याच्यात आपण थोडे दोन पाच रुपये दोन पाच रुपये टाकायचो, वर्षांनी काढायचो, किती मजा वाटायची. तसा विचार करा. आणि हे जे गोष्टी आहेत त्या ॲक्युमुलेट व्हायला वेळ नाही लागणार, त्या अशा गोष्टींमध्ये आपण ॲक्युमुलेट करू शकतो. ठीक आहे, तर अर्ली स्टेजमध्ये ह्या गोष्टी कळायला तर फार इम्पॉर्टंट आहे. आता मी काही मित्रांना पण असे जे छोटे छोटे मुलं भेटतात मला, ज्यांचं वय बारा पंधरा वर्ष आहे, अठरा वर्ष पण आहेत, तर मी म्हणतो की बाबा तुझं काय शेड्यूल असतं, तू काय करतो काय नाही करतो, कुठं पैसे खर्च होतात. जर असं बाहेर एखादं फार एकदम सोपं उदाहरण दिलं की एखाद्या वडापाव बर्गर चहा प्यायचं जरी गोष्ट आहे, तुमचे वीस पन्नास रुपये तुमचे जात आहेत तिथं, ती बॅड हॅबिट टाळेल आणि तुम्ही ते पन्नास रुपये एखाद्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केले. समजा आता पाच वर्षापूर्वी आपण बघितलं असतं, चार वर्षापूर्वी सुझलॉन एनर्जी सारखा share, Idea, Vodafone, even Yes बँका बँकसारखे शेअर्स फंडामेंटली वगैरे बाजूला ठेवू आपण, त्या विषयावर आपण नंतर बोलू. हे दो दहा पाच वीस रुपयाचे शेअर्स आहेत, थोडे थोडे घेत राहिले असते ना, आणि हे जे पन्नास शंभर रुपये इतर बॅड हॅबिटसाठी जातात, ठीक आहे, ते इकडे इकडे सेव्ह झाले असते ना, फार वेगळं काही करता आलं असतं, एक कॉन्फिडन्स आला असता, त्याविषयी जाणून घेण्याची आतुरता वाढली असती, कोण आहे या कंपनीचा सी ई ओ, कुठल्या सेक्टरमध्ये काम करते, काय करते ही कंपनी, आणि या गोष्टीमधून कसं आपण पुढं जाऊ शकतो ना, तर ह्या गोष्टीसाठीचं आपल्याला नॉलेज त्या ठिकाणी गेन होता आलं असतं. तर बाय डिफॉल्ट ते स्किल आणि नॉलेज त्या ठिकाणी वाढलं असतं. तर मित्रांनो आता शेवटच्या विषयावर येतोय, दहा नंबरची जी गोष्ट आहे, आता आपल्याला ॲक्च्युअल सोल्युशन ओरिएंटेड काम करायचं आहे. तर चौदाव्या पंधराव्या वर्षी तुम्हाला मी सांगितलं अशी कुठली गोष्ट आहे जी सुरू करू शकता, काही पार्ट टाईम असं स्किल डेव्हलप करू शकतो का, अशी कुठला एखादा प्रोडक्ट मी बनवू शकतो का आणि ते विकू शकतो का, ह्या गोष्टींवर त्या ठिकाणी आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगायला हे वाटेल, चायनामध्ये ज्यावेळी एखादा चौदा पंधरा वर्षाचा मुलगा जन्मतो, तो एखादा प्रोटोटाईप घेऊन येतो आणि प्रोटोटाईप घेऊन काय करतो, तो कंपन्यांकडे जातो आणि सांगतो की माझ्याकडे असं प्रोडक्ट आहे आणि मला ते डेव्हलप करायचं आहे. जगाला हे माहीत नाही हे चौदा वर्षांनी बनवलेल्या मुलाचं प्रोडक्ट आहे. तो कंपनीवाला त्याला सपोर्ट करतो, त्याला सांगतो की तुझ्या प्रोडक्टसाठी ऑर्डर आली आहे ह्या देशातून, तुला एवढं बनवून घ्यावं लागेल. तो ते कंपनीकडून बनवून घेतो ना, त्याचं कुठलं ऑफिस आहे ना त्याचं कुठलं काय आहे, त्याने ते प्रोडक्ट बनवलं, दुसऱ्याच्या नावाखाली ते पूर्ण जगाला त्या ठिकाणी ट्रान्सफर झालं आणि तो करोडपती झाला. तर असं इकोसिस्टीम बनवली पाहिजे, बनली गेली पाहिजे, तुम्ही त्या अँगलने विचार केला पाहिजे. आता तुम्ही ह्या गोष्टी त्या एजमध्ये नसाल, तुम्ही थोड्या मिडल एजमध्ये असाल, काही ॲडिशनल सर्टिफिकेशन करू शकता का, त्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे. त्याच्यानंतरून दुसरी गोष्ट मी सांगेल की अशा काही आयडिया, सर्टिफिकेशन, असं काही स्किल तुम्ही डेव्हलप करू शकता, बिझनेस ओरिएंटेड विचार करू शकता आणि पुढे जाऊ शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचे जवळचे बारा, पंधरा, अठरा वर्षाचे जे मुलं असतील, पालक असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवायला नक्की मदत करा. आणि ह्या लाईफ चेंजिंग गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या फार उशिरा तुमच्यापर्यंत आल्या ना तर त्याचा काही फायदा होणार नाही. बाकी जग आहेच आहे तुम्हाला बाकी गोष्टींमध्ये अडकून ठेवण्यासाठी, तर ह्या चांगल्या गोष्टींमध्ये आपण हे करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. I hope तुम्हाला आवडला असेल आणि याच्यातून काहीतरी नक्की मिळालं असेल. Thank you.